मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीतील मेट्रो झोन समोरील कमर्शियल गाळ्यामध्ये आरंभ स्पा या ठिकाणी छापा टाकून गुन्हे शाखेने कारवाई केली. मसाज पार्लरच्या नावाखाली देह व्यापार चालवणारी महिला खुशबू परेश सुराणा हिला ताब्यात घेऊन वेश्या व्यवसायासाठी कानपूर, दिल्ली, बिहार, मिझोराम या राज्यातून तसेच नाशिकमधील एक अशा 5 पीडित मुलींची या ठिकाणाहून सुटका करण्यात आली. पीडित मुलींकडून आरोपी महिलेने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मसाज पार्लरच्या नावाखाली अनैतिक देह व्यापार करण्यासाठी भाग पाडले. तिच्याविरुद्ध मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. खुशबू सुराणा हिच्याविरुद्ध पिटा तसंच पोस्को कायद्याअंतर्गतही गुन्हा दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली PCB, MOB मध्यवर्ती गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, विश्वास चव्हाणके, प्रवीण माळी, शेरखान पठाण, नामदेव सोनवणे, गणेश वाघ, सचिन चंद्रमोरे, प्रजित ठाकूर, निलिमा निकम, लीला सुकटे, वैशाली घरटे, हर्षल बोरसे, दीपक पाटील यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली. मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीतील आरंभ स्पा या नावाने सुरू असलेल्या मसाज सेंटरमधील बाहेरील राज्यातून महिला व मुलींना आणून मसाज पार्लरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, नाशिक.